नमस्कार, Aarohi Creationमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप सारा पसारा झालेला आहे. तर आज आपण काहीच बनवत नाही, तर जो हा पसारा आहे तो आपण नीटनेटका ठेवणार आहे आणि साहित्य देखील काय काय आहे आपल्याकडं ते देखील तुम्हाला दाखवण्यात येईल. मग म्हटलं चला एखादा व्हिडिओ पण बनवू आणि त्या पद्धतीने तुम्हाला दाखवता येईल साहित्य आणि त्याचबरोबर साहित्याच्या किमती, साहित्याचे बिल इथे तुम्ही बघू शकता. हे बिल दाखवते मी, जेणेकरून अशा लोकांना देखील माहिती होईल की जे म्हणतात दहा रुपये कमी करा मॅडम, पाच रुपये कमी करा, एवढ्याला येत नाही तेवढ्याला येत नाही, त्यांच्यासाठी हे बिल आहेत. तर इथं बघू शकता एकही बिल हजार रुपयाच्या आतमध्ये नाही आहे आणि याच्यातले दोन तीन बिलं फाडलेत माझ्याकडून, हे जे राहिलेले होते तेच दाखवलेत. तर हे खूप सारं साहित्य आणलेलं आहे आणि हे साहित्य आणल्यापासून मी तसंच ठेवलं होतं आणि छोटासाच बॉक्स होता माझ्याकडं. आज मी मोठा बॉक्स घेऊन आलेली आहे. तर म्हटलं आता पूर्ण साहित्य नीटनेटकं ठेवावं. तर हा बॉक्स आणलेला आहे. हा बॉक्स दोनशे ते अडीचशेच्या आसपास बसलेला आहे. याच्या आधीच घ्यायचा होता परंतु नव्हता घेतला. तेव्हा म्हटलं बजेट थोडंसं आपलं कमी आहे तर आपण साहित्याकडे फोकस करूया. हा बॉक्स एवढा इम्पॉर्टंट तेव्हा नाही वाटला. मग आता थोडेफार पैसे झाले, थोडेफार ऑर्डर जास्त यायला लागलेत, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता बॉक्स घेऊया. आता गरज पण पडले, पिशव्या पिशव्या ठेवण्यापेक्षा व्यवस्थित ठेवूया आणि ह्या बॉक्समध्ये ठेवल्यावर कसं व्यवस्थित राहतं, त्याच्यामुळे मग तो बॉक्स घेतला आणि आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवते. सगळ्या पुड्या पुड्या तशाच ठेवलेल्या होत्या. तर ह्या चंद्रा आहेत, ह्या एकशे ऐंशी रुपयाला एक डझन आहेत आणि याच्यामध्ये हिरवा, लाल आणि पांढरा असा असे तीन कलर येतात त्या चंद्रामध्ये आणि त्याला वरती ड्रॉप शेप आहे, तो अटॅचच आहे, त्याच्यामुळे तो एकशे ऐंशी रुपयाला आहे एक डझनचे. आणि आता हे जे आहेत हे कुंदन आहेत. तर हे कुंदन मी इनविजिबल चेनमध्ये वापरण्यासाठी हे कुंदन घेतलेले आहेत आणि हे कुंदन चार कलर आहेत त्या कुंदनचे आणि दहा दहा पीस असे घेतलेले आहेत मी चार एक कुंदनचे. त्याच्यामध्ये पांढरा, गुलाबी, लाल आणि हिरवा असे चार कलर आहेत त्या कुंदनमध्ये. तर ते इनविजिबल चेनसाठी वापरणार आहे, त्याचा देखील व्हिडिओ येईलच बनवताना. आणि तर ते कुंदन चार रुपयाला एक बसलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर हे आहेत आपले डायमंड बॉल एडीवाले. तर हे एडीवाले डायमंड बॉल जे आहेत ते मी वीस रुपयाला घेतलेले आहे, एक वीस रुपयाला असे मी वीस बॉल घेतलेले आहेत. आता नथीमध्ये खूप सारे वापरले जातात आणि त्याने लूक खूप छान येतो, त्याच्यामुळं ते वापरलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर जे आहे हे मोर पीस आहेत.
तर हे मोरपंख आपल्याला पूर्ण आता वटपौर्णिमेसाठी सेटचे जास्त ऑर्डर येत होत्या, पूर्ण सेट त्याच्यासाठी आपल्याला जास्त लागणार होते जे कुंदन आहे मोरपंखाचे ते. आणि त्याच्यामध्ये लॉंग मंगळसूत्र बनवण्यासाठी हे मोठे वापरते आणि जे चोकर वगैरे बनवतो, कानातले बनवतो त्याच्यासाठी लहान वापरतो, त्याच्यामुळे ते लहान आणि मोठे असे दोन्ही मोरपीस घेतलेले आहे. तर छोटा मोरपीस आहे तो सहा रुपयाला एक बसतो, असे मी पंचवीस नाही सॉरी पन्नास पीस घेतलेले आहेत त्याचे, सहा रुपयाला एक बसतो तो. आणि जो मोठा आहे तो दहा रुपयाला एक बसतो, तर त्याचे वीस पीस घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता कानातले जे स्टड कोपऱ्यात टाकून घेतले आणि इकडं दोन्ही चंद्राच आहेत. एक जी आहे ती आपण बघितली होती आधी एकशे ऐंशीला होती ती एक डझन तेच आहे. आणि त्याच्यानंतर इकडं अलीकडे जे छोटा चंद्र टाकलेल्या होत्या त्या नव्वद रुपयाला एक डझन होत्या. आणि त्याच्यानंतर हे जे आहे आता मी जे ओपन करते ते जे आहे तर तो कुंदन आहे एडीवाला, हा जास्त कॉस्टली जातो, तर तो सत्तर ते ऐंशी रुपयाला एक बसलेला होता. आणि जे खाली फ्लावर टाकले मी एडीवाले ते देखील तीस पस्तीस रुपयाला एक असतो. आता हे नवीन साहित्य आणलं होतं मी आज, ते भरून घेतले. आणि जे आपलं आधी जुनं होतं ते मी थोडं थोडं करून आता वेगवेगळे त्याचे जे कप्पे बनवलेले आहेत आपण त्या कप्प्यांमध्ये भरून घेऊया हे संपूर्ण साहित्य. तर इथं बघू शकता थोडं थोडं करून भरपूर असं साहित्य आहे. आणि हे कुंदन आहेत, हे आधीच होते माझ्याकडं, तर ते मी व्यवस्थित भरून घेते. पूर्ण असा गुंता झाला होता, पूर्ण मिक्स झालं होतं, कारण स्टोरेज जास्त नव्हतं ठेवण्यासाठी, त्याला कप्पे मोजकेच होते, त्याच्यामुळे सगळं मिक्स साहित्य ठेवलं होतं. पण आता हा जरी तुम्ही सुरू केला की बाबा बिझनेस करायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी जर तुम्ही सुरू केलं तर तुम्ही सुरुवातीला असा बॉक्स घेतला तरी चालेल. याचे प्राईस जास्त नाही, मोठ्या बॉक्सचे दोन ते अडीचशे रुपये आहे, परंतु याच्यामध्ये संपूर्ण साहित्य बसतं आपलं त्याच्यामुळं. आणि येथे मी हे माझं आधीचं होतं साहित्य, कुंदन आणले होते मी, त्याचं काहीतरी मला डिझाईन करायचं होतं म्हणून मी ते चार कुंदन पाच एम एमच्या तारेमध्ये घेऊन त्याचा एक फ्लावर बनवला होता, परंतु तो फ्लावर मला कशामध्ये यूज नाही झाला, थोडा मोठा वाटला, त्याच्यामुळे मी त्याचा वापर कशातच नाही केला. त्याच्यानंतर हे आहे ते व्हाईट क्रिस्टलच्या मणी आहेत आणि हे आहे ते हे मोतीचक्री आहेत. तर आता हे देखील मी काढून घेते. आणि हे मोतीचक्री दोन रुपयाला एक बसते आणि पूर्ण जर आपण असं बंच घेतली, अशी माळ घेतली तर त्याच्यामध्ये एकशे ऐंशी रुपयाला पूर्ण माळ बसते, त्याच्यामध्ये दोनशे पीस दोनशे पीस असतात.
दोन नाही शंभर पीस असतात, शंभर पीस असतात. शंभर पीस घ्यायचे झालं तर आपल्याला दोनशे रुपये पडतात. तर ती एकशे ऐंशीला पूर्ण बंच भेटतो माळ घेतली तर. आणि त्याच्यानंतरनं हे आहेत हे क्रिस्टलचे मणी आहेत रेड कलरचे, ह्याची आठ एम एम साईज आहे, मोठे होते. आणि ही जे आहे तर हे चार एम एमचे लाल क्रिस्टल मणी आहेत. चार एम एमचे जे आहे ते आपल्याला तीस रुपयांपर्यंत बसते आणि मोठे जे आहेत आठ एम एमचे तर ते आपल्याला पस्तीस रुपयाला एक माळ बसते. आणि त्याच्यापेक्षा लहान आहेत मी जे त्या डब्बीमध्ये ठेवलेले आहेत तर त्या ते वीस रुपयाला ते पंचवीस रुपयाला एक माळ बसते. असे करून हे वेगवेगळे कलर मी गोळा करत गेले होते. एकदम मी संपूर्ण साहित्य आणलं नाही, थोडं थोडं करून मी साहित्य आणलं, त्याच्यामुळं माहिती पण होतं आणि थोडंफार साहित्य आपल्याला वापरात येत नाही, त्याच्यामुळं सुरुवातीला थोडंसं साहित्य घ्यायचं. हे आहेत अंगठीचे बेस आहेत, पलीकडे आपण कानातल्याचे बेस बघितले. आणि हे आहेत हे कुंदन जे आपण त्याला सेपरेट कप्पा केला आहे त्याच्यामध्ये सगळे आता हे टाकून घेते. याने व्यवस्थित साहित्य देखील दिसतं. जे थोडे थोडे राहिले होते ते एकत्र सगळं व्यवस्थित बघून घेते. आणि हे आहेत लॉरियल आहेत, तर ही एक लाईन जी आहे ती पन्नास रुपयाला एक लाईन भेटते. तर असे दोन लाईन आणल्या होत्या मी दोन कलरच्या. त्याच्यानंतर हे झुमके होते, झुमके दोनच जोड आणले होते मी, त्याच्यातला एक झुमका मी नथीसाठी वापरला आणि हे तीन आहेत तर ते तीन ठेवलेले आहेत तिथं. आणि हे आहेत ते हे घुंगरू आहेत, हे शक्यतो मी चंद्राचं गळ्यातलं बनवते तर त्या गळ्यातल्यासाठी एक वापरते आणि थोडेफार जे घुंगरू आहेत ते आपल्याला नथीला देखील यूज होतात. तर हे मला ओपन करून ठेवायचं होतं पण नंतर म्हटलं नको, काढायला नंतर त्रास होईल म्हणून म्हटलं ही अशी तारच ठेवावी, जेव्हा पाहिजे तेव्हा काढायला येईल. आणि झिरो एम एमचे आपले गोल्डन मणी आहेत, तर हे मणी काही बॉक्समध्ये बसत नाहीत तसे, म्हणून तर त्याला ठेवलं नाही, त्याला सेपरेट काहीतरी आपण कशात तरी ठेवू. हे जे आहेत हे देखील कुंदनच आहेत. ब्ल्यू कलरची नथ बनवायची होती त्याच्यासाठी आणलं होतं, परंतु ब्ल्यूवाला एडी स्टोन नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे ती नथ बनवली नाही. आणि त्याच्यानंतर आता हे ड्रॉप शेपचे क्रिस्टलचे मणी आहेत, हे मंगळसूत्रामध्ये वापरता येतात. अठरा गेजच्या तारेतून हे ड्रॉप शेपचे मणी जातात, बाकीचे दुसरे जे आपले राऊंडवाले क्रिस्टल आहेत ते जात नाहीत सहा एम एममधले, तर आठ एम एमचे घ्यावे लागतात. आठ एम एमचे खूप मोठे होतात, त्याच्यामुळे मी ड्रॉप शेपचे सहा एम एमचे क्रिस्टलचे मणी मंगळसूत्रासाठी वापरते. आणि हे जे आहेत हे व्हाईट लॉरियल आहेत. तर हे व्हाईट लॉरियल याचं देखील हे पूर्ण भरपूर होते लॉरियल. हे सुरुवातीला मी लोटसवाले नथ बनवले होत्या भरपूर, त्याच्यासाठी मी एकदम आणले होते. तर हे दीडशे रुपयाला मला पूर्ण माळ बसली होती आणि ती जी माळ होती ती भरपूर मोठी होती. आता तुम्ही माझ्या हातात बघू शकता, हे तुम्हाला सत्तर रुपयेपर्यंत तेवढे लॉरियल्स भेटून जातात. आणि ही जी आहे ती ही कॅप आहे, आपण मंगळसूत्राला लावतो, मध्ये क्रिस्टलचा मणी टाकतो आणि त्याच्या दोन्ही साईडनी ह्या कॅप बसवतो. तर त्या कॅप आहेत, तर ती चाळीस रुपयाला कॅप आहेत तेवढ्या. आणि इथे तुम्हाला दाखवते, हे मी आधी आणलेले होत्या आणि मी आधी साहित्य असं बरणीमध्ये डब्बीमध्ये छोट्या भरून ठेवलं होतं. वरती ठेवलं तर थोडंसं त्याचं फिनिशिंग डल व्हायला लागतं, त्याच्यामुळं हवेचा जास्त संपर्क येऊ देत नाही, पॅक करून ठेवते होत आहे तेवढा. तर ते शिल्लक होते म्हटलं आता ते ते पण त्याच्याबरोबर ठेवावं. पूर्ण सगळं साहित्य एकत्र असलंच तर बरं पडतं, पटकन सापडतं. आणि जर काही इमर्जन्सी पटकन बनवायचं असेल तर सगळंच एका बॉक्समध्ये असतं. आणि आता ते एकदम सगळं ठेवलं ना की कप्पे आपल्याला माहिती राहतात, कोणत्या कप्प्यात आपण काय ठेवतो, कोणत्या कप्प्यात काय ठेवतो, तर त्याचं सिरीजनुसार लावून घेतलेलं आहे. आणि येथे जे आत्ता ठेवलं तर ते इनविजिबल चेनसाठी आपण लॉक करतो ना, लॉक करण्यासाठी चेन असते, हुक असतो ना, तर ते हुक ठेवलेलं आहे त्याच्यात. आणि हे आहेत हे हे मणी थोडेसे वेगळे आहेत, ते खरबुजी मणी टाईप आहेत. ते आणले पण जास्त मला यूज नाही झाले, त्याच्यामुळे मग ते ठेवले तसंच. आणि आता ही आहे ही मोती चेन आहे. ही ही मोती चेन जी आहे याचे मोती आहेत ते थोडे मोठे आहेत, मोती झिरो एम एम वगैरे नाही आहेत, तर हे चार एम एमचे मोती वापरले त्याच्यासाठी. खूप छान वाटते ती मोती चेन. त्याचा मला चोकर बनवायचा आहे, मध्ये पेंडल एक बनवायचा आणि त्याच्या साईडनी चार लाईनने ते मोती चेन लावायचे आहे, त्याच्यासाठी ते आणलेले आहे. तर ती मोती चेन दीडशे रुपयाला दहा माळा येतात आपल्याला.
आणि त्याच्यानंतर हे आधीचं साहित्य होतं, आता ते पण आपण ठेवूया. हे गोलवाले आहेत, गोलवाले मोरपंख आहेत, ड्रॉप शेपवाले आहेत. ड्रॉप शेपमध्ये मोठे आहेत, असे तिन्ही मोरपंख ओळीने लावून घेतलेले आहेत. आणि हे गोल्डन लॉरियल आहेत. पूर्ण मी लॉरियलसाठी एक कप्पा वेगळा केला आहे, त्याच्यामध्ये आपले चारी कलरचे लॉरियल ठेवलेत, घुंगरू देखील त्याच्यातच ठेवलेत. आणि ही आहे ती ही बॉल पिन आहे, हे बॉल पिन्स आहेत, त्याच्यामध्ये छोटं मणी टाकून जो आपला शेवटीचा आहे गोल्डनवाला तो मणी नाही टाकायचा, डायरेक्ट मोती टाकायचा. तर त्याच्यासाठी ते शक्यतो मी बॉल पिन जास्त यूज नाही करत, मोती टाकते. आणि ही जी आहे झिरो एम एमचे आपली मोती चैन आहे. आणि आत्ता जे ठेवलं ते लॉक करायचे मणी आहेत इनविजिबल चेनचे. आणि ही जी आहे ती ही चेन आहे, कशाला लागली तर कमी जास्तीला म्हणून ती आणलेली. आणि जे आपले आधीचे जे मणी होते क्रिस्टलचे वगैरे ते आपण व्यवस्थित ठेवून घेतोय आता. खूप मस्त वाटलं हे. आणि आता हे जे आहे तर हे गोंडा आहे, हे आधीचे होते शिल्लक माझ्याकडे, ते तीन ते चार आहेत. तर ते गोंडे मी ठेवून घेतले बॉक्समध्ये. आणि हे जे आणले होते गोंडे हे याच्यामध्ये बसत नाहीत, तर त्याच्यामुळे मी ते नंतर दुसरीकडे ठेवते. तर हे एक डझन आणले होते, एक घ्यायला गेलं तर पंधरा रुपयाला एक बसतो आणि आपण डझन घेतले तर दहा रुपयाला एक बसतो. त्याच्यामुळं आता जास्त मी प्रयत्न करते की बंचने जेवढं साहित्य जमेल तेवढं आणते. हे जे आहेत तर हे ड्रॉप शेपचे मोती आहेत, हे माझ्याकडे आधीचे होते, त्याच्यातलं मी थोडेसे मोती वापरले होते. मग म्हटलं आता त्याचं जे साईडचे एक्स्ट्रा दोरे आहेत ते कट करून टाकावे आणि हे व्यवस्थित त्या बॉक्समध्ये भरून घ्यावं. तर हे जे मोती आहेत तर याची देखील आपल्याला बारा रुपये किंवा पंधरा रुपयाला एक माळा बसते आणि पूर्ण आपण बंच घेतला तर शंभर रुपयाला एक बंच असतो आणि दहा माळाचा हा बंच असतो, तर दहा रुपयाला एक माळ अशी पडते. आणि जर आपण एक माळ घेतली तर पंधरा रुपयाला एक पडते. आणि हे जे आहेत तर हे सहा एम एमचे मोती आहेत, ते मोठे आहेत, ते देखील आपल्याला शंभर रुपयाला बंच बसतो त्याचा.
मला राऊंडवाले मोती पाहिजे होते, परंतु ती साईज मी सांगायचं विसरले, त्याच्यामुळं आता आपल्याला जो सेट बनवायचा आहे तो थोडासा पाठीमागं राहणार. परत जाऊन नंतर फक्त तेवढ्यासाठी जाऊन ते मोती घेऊन यावं लागणार. आणि हे आहे तर हे सुरुवातीला मी साहित्य आणताना घेऊन आले होते, मला तेव्हा समजलं नाही, परंतु आता हे जास्त कामाला येत नाही आहे. क्वचित येतं आपलं मंगळसूत्राला बसवण्यासाठी. हे मंगळसूत्रासाठीच आणलं होतं मी, परंतु त्याची साईज एवढी लहान होती तर ते आपलं अठरा गेजच्या तारेतून जातच नाही आहे. परंतु ठेवलं जरी परत कोणती आयडिया आली कशात यूज झालं तर म्हणून ठेवतीये, तरी आपलं एक्स्ट्राचं आहे त्याच्यात ठेवते, ते जास्त कामाचं नाही आहे. आणि हे जे आहेत ते आपले पोत आहेत मंगळसूत्राच्या. आणि हे आहे तर हे ड्रॉप शेपचं मोती आले होते, पण ड्रॉप शेपचे माझ्याकडे आहेत, मग हेच मोती परत करते आणि राऊंडवाले मोती घेऊन येते. तर हे म्हटलं तर ठेव. आणि हे आहेत ते आपले व्हाईट कलरचे मोती आहेत, हे राईस पर्ल आहेत. Rice pearl, wheat pearl, round pearl असे याच्यामध्ये आकार येतात. तर याचा जास्त वापर नाही झाला, मी असंच डब्बीमध्ये भरून ठेवले होते जेव्हा आणले तेव्हा. कस्टमरला हा कलर नाही आवडला, पूर्ण व्हाईट दिसतात, त्याच्यामुळं शक्यतो आपले जे क्रीम कलरचे मोती आहेत तेच जास्त यूज होतात, हे व्हाईट कलरचे मोती जास्त यूज होत नाहीत. परंतु आता म्हटलं आता आणले ते तर याचं काहीतरी बनावं. आता लगेच नाही बनवणार, जेव्हा आपल्या वटपौर्णिमेचे ऑर्डर कंप्लीट होतील त्याच्यानंतर काहीतरी याचं बनवेन. याचं तर आता सध्या तरी माझ्या डोक्यात आहे की याचं आपण देवासाठी माळा कराव्या, जे देवासाठी आपण मोत्याच्या माळा करतो तर त्या कराव्या, दोन पदर किंवा चार पदर असं, त्याच्यामध्ये क्रिस्टलचे मणी वगैरे टाकून किंवा गोल्डन मणी टाकून. पण ते आता आपलं वटपौर्णिमेच्या ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतर मग बनवणार आहोत. तर तोपर्यंत म्हटलं आता हे व्यवस्थित बरणीमध्ये भरून ठेवावं. तर हे व्यवस्थित भरून ठेवते. हे आहेत हे डबल झिरोचे मोती आहेत, हे देखील व्हाईटवालेच आहेत. याच्यातले थोडेफार मोती वापरले होते मी, नथीसाठीच वापरले होते, याचा वापर नथीसाठी केला होता. सुरुवातीला जेव्हा मी बनवत होते तेव्हा या मोत्यापासूनच मी नथ बनवायला शिकले, त्याच्यामुळे हे मला प्रॅक्टिससाठी बरे पडले. तर आता म्हटलं आता एकदम फिनिशिंग परफेक्ट आहे, आपण आता परफेक्ट झालं तर आता हे व्यवस्थित ठेवून द्यावं. याची क्वालिटी जास्त नसते ह्या मोत्यांची.
त्याच्यामुळे तुम्ही जे कराल ते क्वालिटीचं करायचं. त्याच्यामुळे आता मी हे जे मोती आहेत ते मोती नाही वापरत, हे मोठे मोती आहेत, आठ एम एमचे आहेत, तर ते आपल्याला गर म्हणजे गरजेला पडतील परत, म्हणून ते ठेवले आपल्या बॉक्समध्ये. हे जे आहेत हे माझे आधीचे होते, क्रिस्टलचे चेन होते आधीच्या, जे मी डेली यूजचं मंगळसूत्र गाठवण्यासाठी आणलेल्या होत्या. तर आता त्याच्यामध्ये दोन साईज आहेत आणि जर खाली पडले बॉक्समध्ये तर काढताना खूप त्रास होईल. नंतर लक्षात आलं, त्याच्यामुळे मग म्हटलं आता याला आपण व्यवस्थित गाठ मारून ठेवावी आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्याच्यातून मग घेता येईल. हे ब्लॅक कलरचे आहेत, याच्यामुळे शाईन खूप छान येते, जे आपण इनविजिबलमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. आता माझ्या सध्या डोक्यात तरी तेच आहे, इनविजिबल चेनसाठी याचा वापर करायचा. आता ते मोस्ट ट्रेंडिंगला आहे, तर म्हटलं आता चला ते बनवूया. हे मी लॉंग गाठवायचं म्हणून आणलं होतं, परंतु ते लॉंग नाही गाठवलं, शॉर्ट गाठवलं, त्याच्यामुळे हे शिल्लक राहिलेले आहेत. हे देखील आपल्याला वीस रुपयाला एक माळ बसते. तर अशा माझ्याकडे आता मी सहा माळा आणल्या होत्या, आता त्याच्यातल्या चार माळा शिल्लक आहेत. पहिल्यापासून काहीतरी करायची आवड होती, त्याच्यामुळे मी घरातल्या जे काही असेल तर ते जपून ठेवत होते. राखीचे साहित्य म्हणा, राखी आपण वापरतो, वापरल्यानंतर त्याचं काही लगेच साहित्य खराब होत नाही, तर मी त्याचं देखील साहित्य गोळा करून ठेवत होते. आपलं साड्या ज्या असतात, एखादी साडी आपल्याला नाही वापरू वाटली तर त्याच्यावरती स्टोन वगैरे आहेत, ते स्टोन देखील व्यवस्थित ठेवत होते. जे माझ्या मुलीचं काहीतरी तुटलेलं वगैरे साहित्य असेल तर ते साहित्य ठेवत होते व्यवस्थित, का तर ते कधीतरी आपल्याला गरजेला पडेल म्हणून. जे छोटं होतं तर ते छोटे क्रिस्टल मी व्यवस्थित त्या क्रिस्टलच्या डब्बीमध्ये ठेवून दिले आणि हे मोठ्या साईजचे होते, जास्त मोठे नाही आहेत हे, थोडेसे मोठे आहेत त्याच्यापेक्षा. तर मग हे म्हटलं दोन्ही मिक्स करायला नको, ते वेगळे ठेवले आणि हे आता वेगळे ठेवलेत. खूप छान वाटतं हे बघून, व्यवस्थित सगळं साहित्य बसलंय. आणि तुम्हाला कोणत्या नथी बघायला शिकायला आवडतील नक्की सांगत जावा कमेंटमध्ये, नक्की तशी नथ मी बनवेन. हे पूर्ण मला सगळं आवरायला कंप्लीट जवळपास एक तास गेला होता. मध्ये जो मी कॅमेरा चालू ठेवला होता तर तो कॅमेरा पाऊण तास झाल्यानंतर बंद पडला, ते मला माहितीच नाही. मग त्याच्यानंतर एक छोटी क्लिप बनवली, तुम्हाला पुढे दिसेल मध्येच कट झालेलं.
तर ह्या डब्या आहेत, तर ह्या रिकाम्या करून ठेवल्या. ह्या डब्या मी नथ देण्यासाठी वापरते. आणि हे जे आहे तर हे आहेत आपले क्रिस्टलचे चैन, ते देखील मी नीट व्यवस्थित ठेवले. छत्तीस इंच, तीस इंच आणि अठरा इंच अशामध्ये आहेत हे ते मंगळसूत्र. तर जेवढे या बॉक्समध्ये बसतील तेवढे बसवले, बाकीचे व्यवस्थित ठेवले आणि पूर्ण आपला कप्पा तयार आहे. खूप मस्त आहे. आणि शेवटी जे साईडला तुम्हाला तारेचा बंडल दिसतोय तर तो आपले झिरो पॉईंट तीन एम एमची तार आहे, त्याचे दहा पीस आहेत. एक आपण घ्यायला गेलो तर आपल्याला पस्तीस ते चाळीस रुपयाला एक बसतो आणि हा बंच घेतला तर दोनशे साठ, दोनशे ऐंशी किंवा दोनशे चाळीसला देखील कधी कधी बसतो. तर हे सगळं ठेवलं, एक्स्ट्राचं साहित्य आहे ते एका बरणीत भरलं आणि अशा प्रकारे आपलं सगळं ठेव.